हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. इकडे बघा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आलेलो आहोत आम्ही मूवी बघायला आणि आता ही तिकीट काढतील, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
चल बाळा.
चलो बाय. आता हे काढतात ते तिकीट. इकडे पाणी हवंय का तुला? पाणी प्यायचं?
मला दिले देते.
घे, खोलून देऊ. तर इथला नजारा बघू शकता तुम्ही, खूप छान आहे व्ह्यू, मस्त आहे. आणि आम्ही नेहमी इथेच येतो मूवी बघायला. ही इकडे शिवून नुसती गाडीवरती पण पाणी पित होती. हा, सारखं पाणी मागते. बॉटलमध्ये पाणी प्यायला हिला खूप जास्त आवडतं. हो ना ग? चल, बाबांकडे चाललीस का? जा मग, जा. हा हे अमेरिकेवरनं आल्यानंतरचा आमचा पहिला मूवी असणार आहे बघायला. आलोच नव्हतो, म्हणजे आता यांना येऊन झालेला आहे एक महिना, पण एक महिन्यात आम्ही एकदाही आलेलो नव्हतो.
तुला काय खायचं?
तर आज फायनली आम्ही आलेलो आहोत. जास्त मूवी बघायला मला नाही आवडत, यांना खूप आवडतं.
काय खायचं तुला?
म्हणजे घरामध्ये पण कंटिन्यू मूवी सिरीज वगैरे बघत असतं.
हा बोली.
माझं असं आहे की आवडली तर बघायची.
चल.
तर आज जो मूवी बघायला आलेलो आहोत आम्ही तो सैयारा आहे आणि तोच मूवी आज आम्ही बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. काय घ्यायचं?
पॉपकॉर्न मग
नको पॉप, काय खाता पॉपकॉर्न? श्रीला विचारा काय पाहिजे तिला,
ते आईस्क्रीम.
मग घ्या. आहे का आईस्क्रीम? मला तरी वाटतं आईस्क्रीम नसेल. काय हवंय श्रीव तुला? आईस्क्रीम खायची आहे?
नाही आईस
इथे आईस्क्रीम नाहीये बेबू.
हे घ्यायचं.
पॉपकॉर्न खातेस का? ठीक आहे. काय करू?
पॉपकॉर्न घेऊ आपण.
हां, तिला उचलून घ्या, तिला एकदा दाखवा.
हे घ्यायची तुला? पॉपकॉर्न खायचं?
बघा आता कशी विचार करते. हा, काय खायचंय काय नाही खायचंय.
हे वाला. मग
कोल्ड्रिंक बघितलं काही नाही?
कोल्ड्रिंक काय आहे ते? कोल्ड्रिंक छान नसते ते. ते थंड आहे, थंड आहे ते, थंड, खूप थंड आहे ते.
तू पिणार पण नाही बाळा.
पॉपकॉर्न घेऊ आणि दुसरं काय बघू आपण त्यांच्यामध्ये.
काय पाहिजे?
ते काका नाही.
थांबते, काका येतात आहे ना, काका आल्यावरती घे. हा तू
आईस्क्रीम आहे का आपलं?
हाँ है.
कोणते हो, कोणवाले की डबेवाले?
अंदर आके देखिए सर.
आता श्रूला आईस्क्रीमच हवी आहे, म्हणजे तिला आईस्क्रीम म्हणजे आईस्क्रीमच पाहिजे असते, दुसरं काहीच नको.
बटरस्कॉच पण.
स्पूनवाली घ्या बाबा.
तुला कोणवाले घ्यायचे?
मला पण. तुम्हाला काय घ्यायचं?
आम्हाला ते दोन. पॉपकॉर्न कुठे आले?
लगेच नको, टाइम आहे अजून ना. पॉपकॉर्न नंतर घेऊ.
किती झाले? एटी.
हे कार्टून हे कार्टून बघा कसं खाते.
किती आहे रे?
तुम्ही काहीच सोडणार नाही आईस्क्रीम मधला एक कण सुद्धा तुम्ही सोडणार नाही दोघे पण, हो ना? चलो इथे बसा. Thank you बाबा, thank you.
हां, मी पाहिलं का? हे तुला आहे.
ठीक आहे, ते बाबांना द्या. आणि कोण अर्ध संपला का परत बाबांना कोण दे, तू डब्यातली खा. बाबा ही खा तुम्ही. <laughs>
मला नाही आवडली.
कोणती ही नाही आवडली?
मला कोणवाले आवडते, कोणवाले.
मला कोणती पण आवडते, माझं असं काही नाही. कोणवाली छान आहे, बघू एक टेस्ट. बाबा कॅन्सल, तुमची तुम्ही खा. <laughs> श्रू, हे बाळा, कशी आहे तुझी आईस्क्रीम?
माणसे
छान आहे तुझी, वाव. खा मग. हा,
तुतु येतं येतो
कोण ते पण खायचे
ते पण खायचं असतं. ते बघ बाबा बघ कसे खाताय.
पोचाना येतो हे
हे तू खाणार? ओके खा.
येतो.
देखिए क्या तो पहले एक चेक करना पड़ेगा, तंबाकू गुटखे के साथ पहले निकालना, कुरकुरे ये तीन चीज एंट्री नहीं होगा, ठीक है? प्यार से बोल रहा हूँ, बाद में निकाल दिया तो बोला मत निकाल, वो हमको बोला नहीं बोले, ठीक है? चेक करने से प्यार से दे देने का, ठीक? कुरकुरे को उसका अंदर नहीं आना चाहिए.
चलो चलो बाळा आतमध्ये.
कुरकुरे तंबाखू गुटखा एक तीन चीज
इथे इथे स्वाती. ए ए.
अजून काही मूवी स्टार्ट झालेला नाही आहे. आम्ही येऊन बसलो. आता पाच दहा मिनिटामध्ये मूवी स्टार्ट होईल. आम्ही मूवी बघतो आणि नंतर तुम्हाला भेटूया. काय घेऊन आले श्रेयू? बाबांनी काय आणलं तुझ्यासाठी? खा. आमच्या श्रेयू ना दहा मिनिट बाहेर थांबला आणि नंतर आता आतमध्ये आले. आता शांत झाले.
अच्छा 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 अच्छा
तिला हातात, तिला तसं नाही पाहिजे, तिला जसं पाहिजे तसं द्या बाबा.
याच्यात.
मध्ये मूवी बघत होतो आणि हे कार्टून बघा, हे कार्टून ना मला बाहेर घेऊन आले, आतमध्ये बसत नाही. आणि हे मस्त श्रूचे बाबा मस्त आतमध्ये मूवी बघताय आणि मी बाहेर बसलीये. दहा मिनिट झाले आम्ही बाहेर आहे. श्रू चल ना आतमध्ये, प्लीज चल ना. येत नाहीये आतमध्ये ही पोरगी. श्रू फुलं तोडत होती आणि मला म्हणते आई व्हिडिओ काल ना व्हिडिओ. मला आधी काही कळलंच नाही. मी तिला परत विचारलं, मला म्हणते आई माझ्या व्हिडिओ काल ना व्हिडिओ. म्हणजे आईच्या हातात कॅमेरा असतो ना कंटिन्यू, तर हे बघा हिला पण तीच सवय झाली आहे. काही करत असली का आई व्हिडिओ काल ना व्हिडिओ. मी तर खूप जास्त हसले, आधी मला काही समजलंच नाही. अरे बापरे, सगळे फुलं तोडून टाकतेस ना. आणि मध्येच ना मूवी बघता बघता मला ही बाहेर घेऊन आली. आतमध्ये तिचे बाबा मूवी बघताय आणि आम्ही बाहेर आलोय. आता झाले तोडून आता, ठीक आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही मूवीवरून जाऊन आलो. घरी येऊन थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर माझं एक थोडंसं मेन काम होतं, ते मी तुम्हाला लगेच नाही सांगत, ते नंतर सांगते झाल्यानंतर. आणि तिकडे जाऊन आलो आम्ही, काहीतरी करायचं ठरवलेलं आहे मी, तिकडे जाऊन आलो आणि आता आले. काय बाबा? नाही, असे फ्लॅटवाले. काय हां, हे पण घेतलेलं आहे बाबा मी. आणि त्याच्यानंतर आत्ता आलेला आहोत आम्ही स्मार्ट बाजारमध्ये. वीरला टिफिन घ्यायचा आहे, त्याने आज टिफिन हरवून आला, बॅग बॅगसह हरवून आलेला आहे, त्याच्यामुळे आलेला होता मी टिफिन घ्यायला. तर बघते घेते. बाबा मला काय घेणार?
हम्म?
मला काय घेणार?
तुला मी आहे ना.
<laughs> वाह, एवढं एक वाक्य वापरलं का झालं, बायको शांत. बघते चला मी टिफिन. हा, मी इथेच.
तुला किती पाहिजे?
असं नाही पाहिजे बाबा मला, इथे एक बॉक्स, इथे एक बॉक्स असा टिफिनमध्ये भेटतो.
तसे नाही भेट, तसे नाही भेट. बघ मग.
इथे नाही भेटलं तर आपण दुसरीकडे घेऊ, पण तसं घेऊ.
हम्म, इथेच घ्यायचं, दुसरीकडे नाही भेट.
नाही नाही
इथेच घे जे आहे ते.
नाही नाही, मी इथे नाही घेणार, आवडला तर घेणार.
तुला फोन करून सांगितलं का विरला राहू दे म्हणून मग थोडा वेळ.
नाही, अजून टाईम आहे ना, साडेसहा वाजपर्यंत वेळ पण झोपलं असं थकून जातो.
किती वाजले? सहा वीस झाले.
यात काय बसणार आहे, दिसतोच मोठा खूप.
दहा तारखेला पौर्णिमा झाली, दुसरा दिवस आहे, पंधरा दिवस श्रावण आहे. तुम्हाला मुलीला अन्न धान्य नाही.
त्यासोबत बॉटल
मग पंधरा दिवस, फक्त पंधरा दिवस राहतात,
काय करायचं?
सातशे रुपये.
चौदा दिवस राहतात. मग त्याच्यामध्ये जर नाही झालं असं थोडं टेन्शन होतं. थोडं मंदिराचं माहिती किती पगार आहे त्याला?
बॉटल आहे त्याला, बॉटलचं काही हे नाही आहे, पण टिफिन असं याच्यामध्ये नाही का चौकोनीमध्ये किंवा वेगळं अजून काही वेगळं?
नाही, ते नाही भेट. किती म्हणजे सातशे म्हणले प्राईस त्याची.
सहाशे सहाशे ना?
सातशे, सहाशे नव्याण्णव, सातशे.
माझी शूज,
तुझे शूज नाही आणले बाळा
माझी शूज तुटे, माझी शूज.
आपण.
आम्ही इथे बघितले आहे छान छान, पण जरा मोठी साईज खूप जास्त मोठी आहे आणि तो पहिलीला आहे, छोटा आहे, त्याच्यामुळे त्याला ते खूपच जास्त मोठं होतं आहे ना. तर मग इकडे रंगोलीमध्ये जातो, तिथे बघतो, तिथे जर छान वाटलं तर घेतो, नाही तर मग ऑप्शन नाही मला, मी इथेच येऊन तो घेऊन टाकते.
मराठी माध्यम ना,
इरेझर, पेन्सिल आणि ड्रॉइंग बुक घेतली आहे वीरला.
मराठी माध्यम ना, हॅलो, मराठी माध्यम ना
हे घ्यायचं का?
आणि पाचवी स्कॉलरशिप आणा, मराठी माध्यम नववी दहावी
नको ते बरं आहे हे, त्याला ड्रॉइंग काढायला आवडते, कलरिंग.
बघा वरती लावलेलं बघा.
पण दुसरं बघा ना अजून काय आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे, म्हणजे हे घ्या, अं, काय म्हणतो आपण ते ॲनिमल्स, ॲनिमल्सचं घ्या.
ते नको. आणि असं बर्ड्स आणि
हां हां, हे छान आहे, याची छान कलर करेल तो.
हम्म, छान आहे.
आता हे बिल करतात आहे. आम्हाला टिफिन नाही भेटला इथे. आता आम्ही तिकडे गृह वस्तू भंडार आहे ना, तिकडे जातो आणि तिथे घेतो.
पंचवीस रुपये. क्या कंपनी कुठली?
ड्रॉइंगच आहे का?
रेग्युलर आहे ना? हा, पासष्ट ते साठ रुपयाला बसते रे.
हां, छान आहे.
साठ, सिक्स्टी.
मामल्याचे नाहीये, बाबूला घेतोय आपण.
माझी नाही.
तुझे नाहीये, बाबूला घेतो, बाबूला.
ते बाबी.
हो, बाबूच घ्या बाबा.
हम्म.
ही चांगली आहे ना, खराब नाही निघत ना? अप्सरा चालते ना जास्त. अप्सरा आणि इरेजर, इरेजर नाही, जास्त पाहिजे आम्हाला.
त्याच्यात आहे.
इरेजरचा बॉक्सच द्या एक.
अकराशे, बाराशे.
हम्म, तो बरा आहे आठशे पंच्याहत्तर. <laughs>
हा तीन याचा आहे ना, तो चार याचा.
तू कोणता बघितला होता चार याच?
चार.
आधी कोणता बघितला होता तू? तो त्यांच्या हातातला.
तो बघितलेला. तो बघितला होता का मी?
हम्म, तो चार याचा आहे, तो बघितला.
आठशे पंच्याण्णव.
ते चार आहे त्याच्यात.
हे कसे हे काय?
तो वरून झाकण त्याला फक्त.
ते पण चांगलं. कलर. फायनली तीन दुकानं फिरल्यानंतर हा टिफिन आम्ही सिलेक्ट केलेला आहे आणि ही बॅग घेतलेली आहे. तर चला आता निघतो घरी. आता आलेलो आहोत आम्ही घरामध्ये आणि आता तुम्हाला वीरची रिॲक्शन बघायची का आम्ही त्याच्यासाठी काय काय आणल्या, तुम्ही रिॲक्शन बघा त्याची. बाबा चला,
घेऊन गेलो.
किती वेळची वाट बघत होते मी दादी, माहितीये का तुमची?
फोन केले तुमचा फोन तुमचा फोन पण येतच होता.
तुम्हाला फोन केला मी, दोनदा खाली बघायला गेले.
मला पहिलं
बंद कर डोळे.
पहिलं तर मला दिसलं, मला माहिती पण होतं मी माझ्यासाठी पहिला काय आणले ड्रॉइंग बुक.
ये
पहिला ड्रॉइंग बुक आहे. हे काय
हा, कर बरोबर, ठेव साईडला ठेव, डोळे बंद
माझी मा- आता मग ड्रॉइंग बुक नकोच.
कर ना हात पुढे.
विदादा तर काही खुश होत आणि दिसत नाही बाबा.
हा ना,
ते बिमॅक ते मॅक आहे तुम्हाला बिमॅक आणि मला होते त्याचं माहिती एका ड्रॉइंग
काय आहे? तू हरवून आला ना बाबांनी, बघ हरवली तर लगेच आजच्या आज तुला घेतली.
टिफिन
खोलून बघ कसं आहे.
ड्रॉइंग बुक
खोलून तर बघ
बाबा आपला प्लॅन सगळा फ्लॉप झाला.
कसं आहे. काहीतरी एक्साइटमेंट. वाव, thank you.
त्याला काहीच नाही बाबा, कारण सगळ्या गोष्टी अशा वेळेवर भेटतात ना. आपलं तसं नव्हतं.
हे अशा ड्रॉइंग
आपल्याला एक बॅग जर घेतली ना आम्हाला वीर, एक स्कूल बॅग, तर आम्ही रात्रभर उठून उठून त्या बॅगेकडे बघायचो.
ती पण दप्तर असायचं दहा रुपयाची पिशवी अशी हाता वायरीची.
हा, दहा रुपयाची पिशवी. हा, आणि चला
अरे ऐक ना, हे बघ, हे असं लहान अशा ड्रॉइंग तर मी कधीच केलं
वीर, वीरा मला बाबांनी ना, म्हणजे शिवा बाबांनी बरं का वीरा, मला अशी बॅ बॅग घेतली होती एकदा, अशी बॅग, अशी तुझ्यासारखी अशी बॅग घेतली होती.
तेच करायचं परत.
मी ती झोपेपर्यंत त्या बॅगेकडे बघायची. सकाळी उठले का बॅगेकडे बघायची, झोपेत रात्रभर स्वप्नात नुसती माझी बॅगच होती.
याच कोणते इरेजर आहे डबल मोठे मोठे
मोठे मोठे
आता असे यायला लागले का? याच्यात बघ किती छान छान ड्रॉइंग आहे.
कसे आहेत वीरा बघू?
तुला खोलून
नको खोलू, नको खोलू, दिसतंय ना वरून.
नको खोलू आता, आहे ना तुझ्याकडे, नको खोलू.
ते चिपकेलं असतं
हे बघ कॅट जोकर. आता इथं बघायचं ना, असा कलर करायचा
सगळं सिम्पल आहे.
पण बाळा बाबा असतानाच करायचा कलर हा, बाबा शिकवणार तुला.
आणि रोज एकच करायचा. ओके, रोज एक पेज.
मला हे नाही, मला याच्यावर ड्रॉइंग करायची.
आणि हे काय म्हणते, ही पण आणली ना तुला दोन दोन.
बाबांनी घेतला वीरा, मी म्हंटले पण नव्हते, बाबांनीच घेतलं.
आणि तुझं टिफिन बॉक्स
आता टिफिन बॉक्स बघ कसा आहे.
हे इथे खोलून बघ ना, इथे खोलून.
नको बाळा परी.
हे बाबा
श्रू बेबी,
हे चल, ते दीपावली व्हायचं आहे ना, तयारी करायची.
हो ए श्रू बाबू, हो लगेच करते. बाबूला दे,
हे मला
बाबूला पण दे ना बच्चा. आता पागे दिदाची पागे.
अरे
ये
तोंडातच बोलत ना.
<laughs> कशी घेतली, कशी घेतली?
फुई नाही, फुई नाही करायचं शोना.
हे बाबा चलत आहे. अरे किती जोड डब्बा आहे, मोठा पण.
वा, आणि हरवायचं नाही. किती रुपयाचं आहे
अकराशे रुपयाचा आहे.
समजलं ना?
हरवून येऊ नको.
ते टीचरला सांग शोधायला तिला, उद्या भेटलं कुठं तरी पिंक पिशवी.
काय भेटेल भेटेल.
एक सेकंड, हे
ते असं धरून काढायचं, खोलायचं. ते नको ओढू, एवढं इकडनं खोलायचं, ते धरून ओढायचंच नाही. इथं धरायला जागा आहे त्याला, हळूच खोलायचं. हां.
आणि तुला सगळं त्यात बसणार हा, ब्रेकफास्ट पण लंच पण.
नाही इथं.
याच्यात भाजी, चपाती आणि याच्यात एक नाश्ता.
हा ते
येस, खुश बाबू खुश.
पण नाही.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् आज आहे दीप अमावस्या. तर इकडे ना माझ्या मिस्टरांनी खूप छान पूजा केली आहे. हो ना बाबा? आमच्याकडे दिवे नाही आहेत जास्त, जेवढे आहेत तेवढे आम्ही लावलेत.
आपल्याकडे किती दिवे होय?
कुठे आहे बच्चा?
किती वरती बघ, वरती होते ना दिवे.
वीर बस इकडे. परी कुठे गेली?
तुमच्या मागे.
परी चल बाळा इकडे पुढे.
दिवे सगळे दिवे पण. आई आपल्याकडे खूप.
हां. हॅलो फ्रेंड्स, तर ना आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे आठ आणि अजून काही जेवण वगैरे बनवून झालेलं नाही आहे. आल्यानंतर झाडू मारला आणि आज आहे दीपामावस्या, तर मस्त दिवे वगैरे लावलेत, बाहेर पण झाडून दिवा वगैरे लावलेला आहे. आणि आता मी ठेवलेली आहे कॉफी. कॉफी पितो कारण खूप वेळ झाला, आता जेवण बनवायला पण टाईम लागेल. तर चहा वगैरे काही घेऊन गेलो नव्हतो आम्ही, तर आता कॉफी बनवते, कॉफी पितो. आणि वीचं हे घेतात ते स्टडी, ई व्ही एसचा पेपर आहे त्याचा उद्या.
I C
आता फक्त दोन पेपर राहिलेत. माझं दूध गेलं होतं,
my लागली.
दूध वरती चाललं होतं, नशीब वाचलं माझं दूध, नाही तर गॅस वगैरे पूर्ण क्लीन करावं लागलं असतं.
O N.
तर चला बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, गुड नाईट.